हॅलो.
हॅलो.
मग बरी आहेस का?
हो.
अगं ओळखलंस का नाही मला?
नाही, कोण बोलतंय?
अगं मी बालाजी बोलतोय ग.
कोण बालाजी?
आता काय तू काय ऍक्टिंग करायला लागलीस का काय तू न ओळखण्याची?
मी कशाला ॲक्टिंग करू बरं? कोण बोलताय तुम्ही?
अगं आता सांगितलं ना तुला बालाजी बोलतोय.
ओ, रॉंग नंबर लागलाय वाटतं तुमचा हा.
Wrong number? कोण पल्लवीच बोलते ना?
हो, पल्लवीच बोलते, पण मी नाही ओळखत तुम्हाला.
अगं मी तुझा CRUSH बोलतोय ना.
तुम्ही माझे CRUSH आहे म्हणताय व्हय, आणि मलाच कसं काय माहिती नाही बरं? <laughs>
ती मनीषा मला म्हणली की मी तुझा CRUSH आहे म्हणून.
हे बघा, माझं कोणी CRUSH वगैरे नाहीये. बाय.
अगं एवढी काय गडबड करायला लागलीस फोन ठेवायची?
कारण मी अनोळखी माणसांशी बोलत नसते.
हा असं आहे होय. बरं त्या मनीषाला सांगू नको बरं का मी तुला फोन केलता म्हणून.
कोण मनीषा बरं?
आता वाट लागली गडे असं म्हणल्यावर. तू मनीषाला नाही ओळखत?
नाही ओळखत.
तू असं म्हणल्यावर लोक काय म्हणते मला
काय म्हणतील?
की मुलीची छेड काढायला का काय ह्यो फोन करून.
म्हणू द्या ना मग.
खरंच ओळखत नाही तू मनीषाला?
अहो, कोणत्या मनीषाबद्दल बोलताय तुम्ही?
आईला त्या मनीषाचं एक आडनाव मला माहित नाही गडे.
कोण मनीषा आगलावे का?
नाही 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 ती नाही.
मग कोणती मनीषा म्हणताय तुम्ही? नाही माहिती मला.
तुम्ही पल्लवी वाटलावीच बोलताय ना?
नाही, फक्त पल्लवी आहे मी.
खरंच का?
हो ना, किती वेळा सांगू तुम्हाला आता?
बरं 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 सॉरी बरं का.
हां, okay.
By the way I am doctor Balaji, psychology expert.
हां, मग काय करायचं आता मी?
अरे मी फक्त तुला सांगतोय.
हां का, ओके.
तुला मी सांगतो आता तुझ्याशी बोलल्यावर मला एक गोष्ट कळाली बघ. तुझ्या मनात काय चाललंय, तुझी इच्छा असेल तर मी सांगू शकतो बरं का तुला.
काय म्हणता, सांगा बरं.
तू ना आतून खूप दुःखी आहेस बघ. जेव्हा मी तुला बोलत होतो का तेव्हा तुझा बोलताना सारखा बोलण्याचा ग्राफ सारखा चेंज होत होता.
म्हणजे कसा?
म्हणजे तुझं प्रेमानं बोलणं, रागानं बोलणं सारखं चेंज होत होतं. आणि तुला राग पण लवकर येत होता आणि शांत पण लवकर होत होता.
हो का?
असं तेव्हाच होतं जेव्हा एकतर तुमचं ब्रेकअप झालेलं असतं, नाहीतर ऍक्सिडेंट झालेला असतो.
हा ना, माझं ब्रेकअप झाले हो.
हा मग तुला वाटत असेल की तुझ्या आयुष्यात असं कोणीतरी पाहिजे की ज्याच्यापाशी तू तुझं मन मोकळं करावं, अशा भावना येतात का तुझ्या मनात?
हो, येतात ना.
मी तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर सांगू शकतो बरं का.
मला एक सांगू शकता का?
हां बोला की, सांगतो की.
ब्रेकअपच्या दुःखातून कसं हो बाहेर यायचं?
अगं सोपं आहे ना.
हा, कसं?
माझ्यावर प्रेम करायला सुरू कर, मग लगेच बाहेर येतीस बघ तू.
काय?
हो ना.
ठेवतो का फोन नालायका? तरी मी म्हणते एवढा का हा गोड बोलतोय. ठेव फोन.
अहो ऐका ना.
काय नाही ऐकायचं. ठेवतोस का तू फोन नालायक कुठल्या?